Hello guys, me Rutuja and welcome back to our YouTube channel. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एका अशा ठिकाणी घेऊन जाणार आहे की तिथे खूप साऱ्या मूवीजचे शूटिंग झालेलं आहे. हे वाईपासून अगदी 15 मिनिटाच्या अंतरावरती आहे आणि लेटेस्ट आत्ताच झालेल्या छावा या मूवीचं सुद्धा शूटिंग इथेच झालेलं आहे. तुम्हाला मी त्याचा सीन दाखवते, तुम्ही मूवीमध्ये बघितलंच असेल.
छत्रपति शिवा और शेर के बच्चे को.
तर हा पूर्ण सीन आणि आणखीन असे भरपूर सीन आहेत जे की वाईच्या जवळ धोम डॅम आणि मेणवली घाट इथे शूट झालेले आहेत. आम्ही ना सारखंच इकडे जात असतो. वाईपासून अगदी 15 मिनिटाच्या अंतरावरती आहे आणि आम्ही टू व्हीलरवरतीच जात होतो. आम्हाला काही शूट करायचं असलं किंवा थोडासा कंटाळा आला आणि फिरायला जायचं असेल कुठे जवळ ना, तर हे प्लेस ना खूप जास्त बेस्ट आहे आणि आम्ही सारखंच इकडे जात असतो. हे ठिकाण ना वाईमध्ये असलेल्या मेणवली गावामध्ये आणि हे खूप जवळ आहे वाईपासून. तुम्ही गावामध्ये एंट्री केली ना, तुम्हाला तिथे पहिल्यांदा बोर्डच दिसेल जो की नाना फडणवीस वाड्याचा आहे आणि मेणवली घाट असा आहे. तिथून आतमध्ये टर्न केलं ना की असा गावागावांचा छोटासा रोड आहे आणि तुम्हाला तिथे पार्किंगसाठी पण जागा भेटेल. ही पार्किंगची जागा ना पर्सनल प्रॉपर्टी आहे, त्याच्यामुळे इथे तुम्हाला पे अँड पार्क आहे. हे समोरचं जे झाड बघताय ना तुम्ही, ते खूप वर्षापूर्वीचं झाड आहे आणि ते अजूनही तसंच आहे. थोडं पुढे गेला की तुम्हाला या मस्तपैकी पायऱ्यांवरून ना इतका छान असा घाटाचा व्ह्यू बघायला भेटेल आणि हा घाट खरंच खूप मोठा आहे. हा जो मेणवली घाट आहे तो कृष्णाकाठी वसलेला आहे आणि इथे महादेवाचं असं छोटंसं मंदिर आहे आणि हा घाट इतका मोठा आहे, त्याच्यामुळेच बहुतेक मूवीज आणि शूटिंगसाठी हा परफेक्ट घाट आणि परफेक्ट स्पॉट झालेला आहे. इथे बॉलिवूडच्या स्वदेश, बाजीराव मस्तानी, सिंघम, दबंग, बोल बच्चन अशा इतक्या साऱ्या मूवीचं शूटिंग झालंय आणि लेटेस्ट झालेलं मी आधी सांगितलंच तुम्हाला छावा, या मूवीचं शूटिंग पण ना इथेच झालेलं आहे. इथे ना महादेवाचं असं खूप सुंदर आणि छोटंसं मंदिर आहे. पहिल्यांदा नंदीला नमस्कार केला आणि तिथून आतमध्ये गेलो. हे मंदिर आणि हे ठिकाण ना पूर्ण पेशवेकालीन आहे आणि हे मंदिर पण एकदम दगडी बांधकामातलं आहे. मंदिराच्या आत जाताना ना पूर्ण अंधार आहे आणि याच्या पायऱ्या पण खूप लांब आणि खूप मोठ्या आहेत, त्याच्यामुळे जाताना ना नीट टॉर्च वगैरे लावूनच जावं लागतंय. हे ना खूप आतमध्ये आहे, त्याच्यामुळे खालीच जावं लागतं आणि खूप छान असं दर्शन झालं आमचं. या अशा आधीच्या काळातल्या इतक्या मोठ्या मोठ्या दगडी पायऱ्या आहेत, त्याच्यामुळे नीट चालायला लागतं इथून आणि उतरायला पण.
या मेणवली घाटाचा ना इतिहास पण खूप जुना आहे आणि इथे ना एक भली मोठी घंटा आहे, जी इंग्रजांच्या काळातली घंटा आहे आणि खूप मोठी आहे ही. हे ठिकाण गावातच असल्यामुळे ना तुम्हाला इथे प्रॉपर गावाचा फील येणार आहे, कारण की इथे घाटावरती नदीमध्ये बायका कपडे वगैरे धुताना दिसतील तुम्हाला आणि माणसं गाई म्हशी वगैरे सुद्धा. सो इथे आल्यावरती तुम्हाला प्रॉपर गावाचा फील येणार आहे आणि खूप मस्त वाटणार आहे. आम्ही संध्याकाळच्या टायमिंगला गेलो होतो, त्याच्यामुळे सनसेटचा व्ह्यू प्लस हे मंदिर आणि इथलं नेचर इतकं सुंदर दिसत होतं ना आणि खूप मस्त आहे हे. या ठिकाणी आता इतके शूटिंग्स होत आहेत, त्याच्यामुळे हे ठिकाण ना खूप पॉप्युलर झालं आहे आणि सॅटर्डे संडे तर भयंकर गर्दी असते इकडे. इकडे मस्तपैकी फिरून छान व्हिडिओज, फोटोज वगैरे काढून मग मी निघाले इथून. इथून एंट्री करताना पण आणि जाताना पण तुम्हाला ना एक वाडा दिसेल, जो की पेशवेकालीन आहे आणि तो नाना फडणवीस वाडा आहे. तुम्हाला हा आतूनही बघायला भेटतो, थोडेसे चार्जेस लागतात I think तिथे, आणि मग तुम्हाला आतून फुल हा वाडा बघायला भेटेल. मी काय आतमध्ये गेले नव्हते, पण तुम्ही इथे आला ना तर तुम्हाला आतून हा फुल वाडा बघायला भेटेल. पेशवेकालीन ज्या ज्या वास्तू आहेत, ज्या ज्या वस्तू आतमध्ये होत्या ते सगळं तुम्हाला बघायला भेटेल आणि तुम्ही नक्की इकडे या. हे वाईच्या जवळच मेणवली म्हणून गाव आहे, तिथे हा नाना फडणवीस वाडा आहे आणि हा घाट सुद्धा आहे. आम्ही हे सगळं बघून मग घरी निघालो. लहान मुलांना पण इतिहास कळावा आणि आपल्यालाही, त्याच्यामुळे ही जागा ना खूप बेस्ट आहे फिरायला येण्यासाठी. आणि पाचगणी महाबळेश्वरला येत असाल ना तर वाईच्या जवळ अशी अनेक ठिकाणं आहेत जी तुम्ही बघू शकता येता जाता आणि खूप सुंदर आहेत आणि खूप जवळ असणारी आहेत. तुम्हाला वाईच्या जवळ असणारी अशी अनेक ठिकाणे जर बघायची असतील तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कोणती बघायची आहेत तुम्ही हे पण सांगू शकता, मी त्याच्यावरती नक्की व्हिडिओ बनवेन. हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. सो भेटूया आपण अशाच नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही मला लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो करून घ्या.